दोन तीन महत्वपूर्ण गोष्टी आहेत त्याबद्दल मी शेवटी बोलणार नंबर वन हा ज्या डिझीज आहे हा ज्या हजार आहे तर नॉन कम्युनिकेबल आहे असंसर्गजन्य अस आहे हे सर्वांनी लक्षात ठेवला पाहिजे नंबर टू जसं डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेबनी सांगितले कोणकोण कोणकोणती काळजी आपल्याला घेतला पाहिजे मी पुन्हा एक रिपीट करतो पाणी आवर्जून उकडून प्यावे आणि चांगले पद्धतीने शिजवून खावे हात वारंवार आपण धुवावे स्वच्छता ठेवावी हे चार बाबी जर आपण केले तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये हे खूप पुरेसे काफी असतील तिसरा जे खूप महत्वपूर्ण बाब आहे तो असा आहे की जर आपल्याला लक्षणे दिसल्यास कृपया करून फार्मसीला जाऊन गोड्या घेऊन स्वतःच्या उपचार करू नका जवळील हॉस्पिटल किंवा डॉक्टरला तत्काळ संपर्क करावे जसा डीन साहेबनी सांगितलं होता आमच्याकडे निधी पुरेशा उपलब्ध आहे दोन कोटी रुपये आम्ही डी पी डी देत आहोत आणि जर आवश्यकता वाटल्यास आम्ही अजून देऊ त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या मर्यादा नाही आहे तसेच आमचे सर्व डॉ डॉक्टर्सची आता बैठक डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेब ते घेणार आहेत त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत ते सर्व डॉक्टर्स ते कार्य कार्यान्वित असतील दोन दिवसात आम्ही सर्वे पण हाऊस टू हाऊस सर्वे पण सुरू करणार महापालिका नगरपालिका आणि ग्रामपंचायत एरियामध्ये आणि हाऊस टू हाऊस सर्वे जवळपास तीस तारखेपासून सुरू होणार सर्व प्रायव्हेट हॉस्पिटल्सला संध्याकाळीपर्यंत आम्ही आदेश देणार की जर असे लक्ष नसणारे कोणी रुग्ण आपल्याकडे आले तर आपण तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला आणि महापालिकाला नोटिफाय करावी शेवट शेवटी मी एवढेच सांगणार की हा ज्या आजार आहे त्यापासून घाबरण्याची आवश्यकता नाही आहे सर्व प्रकारची आपण काळजी आव आवर्जून घ्यावी आणि आपण सर्व मिळून जी बी एस आजारशी लढूया आणि नक्की जिंकूया धन्यवाद